मित्र हो नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मी आज थोडासा ट्रॅक सोडून तुमच्याशी बोलणार आहे. थोडं जरा मजा केली पाहिजे ना कधी कधी. मजा यासाठी केली पाहिजे की समोर आरसा दाखवला पाहिजे. अं, आपल्या वेगवेगळ्या वारांगणेच्या, मी वीरांगणेच्या म्हणत नाही, वारांगणेच्या वेगवेगळ्या अड्ड्यावर जाणारी माणसं असतात बघा. आणि त्या वारांगणा कधी कधी कुणावर जीव वाळून टाकत असतीलच की. गंमत अशी होते की एखादी एखादी महिना दीड महिन्याची गर्भवती असते आणि तिच्यावर जीव वाळून टाकणारा उगाचच बिना सुरक्षा साधनांच्या तिच्यासोबत गंमत करून निघून येतो आणि तिच्या गर्भस्थ बालकाचा काही कारण नसताना बाप होऊन जातो. तिला हे कारण मिळतं त्या दिवशी नाही का तो कुठे सुरक्षितताच्या साधनं वापरली होती, हम्म कुठे वापरली होती. मंडळी, चंद्रका चंद्रशेखर गोखलेंची एक कविता आहे, ते चिडतील माझ्यावर त्यांची कविता इथे चारोळी वापरली तर, पण तरीही ती सांगतो. असे बेसावध क्षणच सावधपणे टाळायचे असतात, जवळ येताना काही दुराव्याचे नियम पाळायचे असतात. असे दुराव्याचे नियम जर आपण पाळले नाहीत तर गडबड होत असते, हे लक्षात ठेवा. काय आहे, भारतीय जनता पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारा, उजव्या विचारसरणीचा, राष्ट्रीय विचारधारेमध्ये वावरलेला हा असाच हा असाच त्या गल्लीत अशा बाईशी त्या गल्लीतल्या संबंध ठेवून आपला काहीच पराक्रम नसलेल्या पुत्राचं पालकत्व निष्कारण बोकांडी घेतोय. निष्कारण, फक्त मोहात. बजेट सादर झाल्याबरोबर भाजपवाल्यांच्या आणि हिंदुत्ववाल्यांच्या या गोष्टी मला दिसू लागल्या. मीमचा पाऊस, प्रचंड पाऊस, इतका की बस, आम्ही टॅक्सपेयर, आमचे पैसे कशाला देता मोफत अन्न योजनेत. जणू काही हा पाच पन्नास हजार रुपये टॅक्स भरून लोकांना मोफत अन्न देऊ लागलाय आणि सरकार याच्याच टॅक्सवर सगळं अन्न देत आहे अशी अवस्था. मी टॅक्सपेयर आहे म्हणून सांगतोय. जवळपास एक लाख ऐंशी हजार रुपये जीएसटी अधिकृतरित्या व्ययवर नाही, आयवर, बिलावर भरतोय आणि जवळपास चार लाख रुपयाचा इन्कम टॅक्स भरतोय. म्हणजे या देशाच्या सरकारला साडेपाच लाखाच्या वरची अमाऊंट कर म्हणून मी भरतोय, म्हणून त्या अधिकारातून बोलतोय, त्या अधिकारातून बोलतोय.
किती स्वतःला फसवाल? आम्ही करदाते, आम्ही करदाते, आम्ही करदाते. फेसबुकवरच्या करदात्यांची यादी बघितल्यावर वाटायला लागलं देश काय श्रीमंत असला पाहिजे. एकशे चाळीस करोडच्या देशमध्ये सात ला सात करोड लोक इन्कम टॅक्स रिटर्न भरतात, कर भरतात नाही, आणि दोन करोडच्या आसपास लोक टॅक्स भरतात. आणि सगळेच ओरडायला लागले, आम्ही आमचे टॅक्स पेयरचे पैसे, आमचे टॅक्स पेयरचे पैसे मुसलमानांना अन्न म्हणून देणार का, मुसलमानांना अन्न म्हणून देणार का? अरे हे सगळे मीम डाव्यांनी, लिब्रांडूंनी, समाजवाद्यांनी, काँग्रेसवाल्यांनी तुम्ही चालवावे म्हणून केले आणि तुम्ही धडाधड माकडासारखे उड्या मारायला लागले. याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट ती कोणती असावी? काही मित्र असे हलकट हलकट मित्र जेव्हा कॉन्ट्रीब्युशन करून ट्रिपला जातात ना, तेव्हा त्यांचा हिशोब ठेवण्याची पद्धत बघा. नाही नाही आपलं कॉन्ट्रीब्युशन जेवायचं ठरलंय, आम्ही आपलं व्हेज खातो, तुम्ही नॉन व्हेज खाता, नॉन व्हेजचा रेट जास्त असतो, शंभर रुपयाचा फरक पडतो, मग आमच्याकडून शंभर रुपये जास्त कॉन्ट्रीब्युशन कशा करता? आपण दहा जण गेलोत, तुमच्या जेवणात दहा शंभर रुपये जास्त लागलेत, मग दहा दहा रुपये कमी करा की, असं म्हणणारे हलकट मी बघितले. अहो ब्रेडला जाम लावला नाही, नुसताच ब्रेड खाल्ला, जामचे पैसे कशाला वेगळे, आम्ही द्यायचे का? दोन दोन रुपये कमी करा म्हणणारे महाभाग असतात. कॉन्ट्रीब्युशन ठरलं ना की ठरलं, हा प्रकार असतो. मी जरा कॉन्ट्रीब्युशनचं गणित समजावून सांगतो. देशाच्या सकल उत्पन्नाच्या, म्हणजे आता जे सरकारकडे पैसे येतात त्या सकल उत्पन्नाच्या, देशाच्या बजेटच्या, म्हणजे जे पैसे सरकारकडे आहेत त्याच्या चोपन्न टक्के अमाऊंट कराची असते. कराची, कराची म्हणजे पाकिस्तानात कराची नाही, कर यातून मिळणारी अमाऊंट असते. आणि त्याची विभागणी कशी आहे ते बघून घ्या. एकोणीस टक्के रक्कम आयकरातून मिळते, सतरा टक्के रक्कम कंपनी कर म्हणजे कॉर्पोरेशन टॅक्स मधून मिळते, अठरा टक्के रक्कम जीएसटीतून मिळते, पाच टक्के रक्कम एक्साइज मधून मिळते, चार टक्के रक्कम कस्टम ड्युटीतून मिळते. हे झाले चोपन्न टक्के. एकूण उत्पन्नाच्या चोपन्न टक्के करातून मिळणारी रक्कम. आणि बाकीचे शेहेचाळीस टक्के सरकारला कर्ज, राज्य सरकाराकडून मिळणारा वाटा, व्याज अशा स्वरूपात ते उपलब्ध होतं. आता या सगळ्यातून म्हणजे शंभर रुपयातून आठ रुपये रक्कम ही मोफत अन्नधान्यावर खर्च होते, आठ टक्के. म्हणजे तुमच्या एकूण कराच्या आठ टक्केच पैसे चाललेत फक्त मोफत अन्नधान्य योजनेवर, आठच टक्के.
तुम्ही काय चालवताय आणि तुम्ही फार ग्रेट झाले, तुमच्या इतका मोठा माणूस कोणी नाही, असलं काय म्हणायची गरज नाही. आठच टक्के आकड्यात समजावून सांगतो. पस्तीस लक्ष चार हजार तीनशे चौतीस कोटी रुपये या देशाचं करसंकलन आहे. पस्तीस लक्ष चार हजार तीनशे चौतीस कोटी रुपये. तर या देशाच्या मोफत अन्नधान्य योजनेवर रक्कम खर्च होते ती आहे दोन लाख पाच हजार पाचशे दोनशे पन्नास करोड रुपये. दोन लाख पाच हजार दोनशे पन्नास करोड रुपये. म्हणजे विचार करा, आठ टक्के रकमेवर खर्च होणाऱ्या तुम्हाला किती भ्रमित केलं जात आहे, तुम्हाला किती नालायक ठरवलं जात आहे. म्हणजे आमचा पैसा जातोय, आमचा पैसा जातोय ही बोंब तुमच्या डोक्यात घातली जाते. मला जरा तुम्हाला आठवण करून द्यायची आहे, तुमच्या करातून जमा झालेला पैसा हा राष्ट्राच्या संरक्षण सिद्धतेसाठी सुद्धा खर्च होतो, आरोग्यासाठी खर्च होतो, रस्त्यासाठी खर्च होतो, विमानतळ बांधण्यासाठी खर्च होतो, शिपिंगसाठी खर्च होतो. मग म्हणा ना, माझ्या राष्ट्राचा पैसा आ जवळपास ब्याण्णव टक्के पैसा हा राष्ट्र उभारणीच्या कार्यात खर्च होतोय हे म्हणण्याची दानत तुमच्यात नाही. हा तुमचा खरा प्रॉब्लेम आहे, हा तुमचा खरा प्रॉब्लेम आहे. कोणीतरी तुकडा टाकतं, हडकं टाकतं आणि ती चर्वणांची हडकं आम्ही चघळत बसतो. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट दुसरी कुठली? अहो, तुम्ही दुसऱ्याने दिलेल्या नरेटिव्हवर खेळत बसता, याच्यापेक्षा दुर्दैव या देशाचं कोणतं असेल? मित्रांनो, पितृत्व स्वीकारायचं आहे तर आपापल्या लेकराचं आपल्या पराक्रमाचं स्वीकारा, दुसऱ्याच्या नको. धन्यवाद.